घरकुल हे सजले, आनंदाने हो हसले, येणार हो बाप्पा माझा मन हे आतुर झाले. आपल्या लाडक्या बाप्पांचा जयघोष पुन्हा एकदा घुमणार, रोख बक्षिसांची बरसात पुन्हा एकदा होणार. कोकणचं नंबर वन महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी घेऊन आलंय सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक प्रायोजित आणि श्रावणी अगरबत्ती सहप्रायोजित हजारो रुपयांच्या रोख बक्षिसांची घरगुती गणेश सजावट स्पर्धा दोन हजार एकवीस. स्पर्धेत सहभागी व्हा आणि जिंका पहिल्या तीन क्रमांकांच्या रोख बक्षिसांसमवेत उत्तेजनार्थ रोख रकमेची दहा बक्षिसे आणि बरंच काही. पहिलं बक्षीस रोख अकरा हजार एकशे अकरा, दुसरं बक्षीस रोख सात हजार सातशे सत्याहत्तर, तिसरं बक्षीस रोख पाच हजार पाचशे पंचावन्न आणि एक हजार एकशे अकरा रुपयांची उत्तेजनार्थ दहा बक्षिसं, सोबत आकर्षक ट्रॉफी आणि प्रमाणपत्र. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आपल्या नजीकच्या सिंधुदुर्ग लाईव्ह प्रतिनिधींना आजच फोन करा. कोकणचं नंबर वन महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह प्रस्तुत घरगुती गणेश सजावट स्पर्धा पहा फक्त सिंधुदुर्ग लाईव्हवर.
वारसा हक्कानं मालमत्ता येते हे आपण नेहमीच ऐकतो, मात्र कलेचा कोणताही वारसा नसताना, पदरात कोणतंही शिक्षण नसताना निगुडे गुंडू तुळसकर यांनी आपल्या मेहनतीनं ही कला जोपासली आहे. गेली पंचेचाळीस वर्ष मातीच्या मूर्त्या बनवून त्यांनी आपली कला अबाधित ठेवली आहे. कलेचा वारसा जोपासणं तसं सोपं नाही, कारण आजच्या आधुनिक युगात मानवाला झटपट उत्पन्न हवं असतं, ते देखील कमी वेळेत. त्यामुळे कलेपासून दूर जाऊ लागलाय. मात्र गुंडू तुळसकर याला अपवाद आहे. गेली पंचेचाळीस वर्षांची मूर्तिकलेची परंपरा तुळसकर यांनी कायम राखली आहे. सुरुवातीला घरची परिस्थिती बेताची, वडील शेतकरी परिस्थितीमुळे शिक्षण घेता आलं नाही. मात्र हताश आणि निराश न होता गुंडू तुळसकर यांनी मूर्तिकलेचे कोणतंही शास्त्रोक्त शिक्षण न घेता आपल्या कल्पकतेतून पंचेचाळीस वर्षांपूर्वी गणेश मूर्त्या बनवायला सुरुवात केली. आज त्याचा मोठा विस्तार झालाय. निगुडे पंचक्रोशी तसेच गोवा राज्यातून त्यांच्या मूर्त्यांना मोठी मागणी आहे. आकर्षक आणि सुबक मूर्त्यांमुळे ही मागणी दिवसेंदिवस वाढतच आहे. या कामी त्यांचा मुलगा संतोष तुळसकर याचं सुद्धा त्यांना मोठं सहकार्य लाभलंय. संतोष यालाही कलेची जाण आणि मनमिळाऊ स्वभाव असल्यामुळे गणेश भक्तांचे पाय आपसुकच या शाळेकडे वळतात. माफक दर आणि सुंदर कलाकृती यामुळे गुंडू तुळसकर यांची गणेश चित्रशाळा गोव्यासह निगुडे पंचक्रोशीत प्रसिद्ध झाली आहे. भगवान शेलटे, सिंधुदुर्ग लाईव्ह, सावंतवाडी.